विघ्नेश्वराय तेने ब्रह्महृदादिकवये मुह्यन्ति यत्सूरयः. तेजो वारिमृदां यथा विनिमय यत्र त्रिसर्गो मृषा धाम्ना स्वेन सदा निरस्तकुहकं सत्यं परं धीमहि, सत्यं परं धीमहि, सत्यं परं गोपाल भगवान. अंगेचे द्रव्ये सुरसे, जे अंगेचे पदार्थ गोडसे, अंगेचे स्नेहे बहुवसे सुपक्वे दिये. भगवान सिद्धेश्वराच्या असीम कृपेनं श्री रुक्मिणी पांडुरंगाच्या चरणाजवळ बसून श्री सद्गुरू ज्ञानेश्वर महाराज, श्री जगद्गुरू तुकाराम महाराज, श्री संत एकनाथ महाराज यांच्या चरण सानिध्यामध्ये आपण सर्वजण मिळून महान ग्रंथराज ज्ञानेश्वरीच्या सतराव्या अध्यायाच्या एकशे पंचवीस ओवीचा एकशे सव्वीस ओवीचा आपण विचार करतो आहोत. विषय आहे सात्विक आहार. अंगेची द्रव्ये सुरसे, जे अंगेचे पदार्थ गोडसे, अंगेचे स्नेहे बहुवसे सुपक्वे दिये. आम्ररस आहे, खीर आहे, दूध आहे, बासुंदी, श्रीखंड यासारखे जे पदार्थ आहेत हे स्वभावतःच रसभरीत आहेत, हे सुरस आहेत. द्राक्ष, केळी, ऊस, आंबा यासारखे जे पदार्थ ते स्वभावतःच गोड आहेत. तूप, लोणी, खवा हे जे पदार्थ आहेत याच्यामध्ये मिश्रितपणा आहे. अर्थात लाडू वगैरे जे पदार्थ आहेत, लाडू, पेढे, जिलेबी वगैरे जे काही पदार्थ आहेत ते पदार्थ सर्वांगाने स्निग्ध असतात. तसंच पुरणपोळी वगैरे आहे, हे जे पदार्थ आहेत हे चांगले परिपक्व असतात. आकारे नव्हती डगळे, स्पर्शे अति मवाळे, जिभे लागी स्नेहाळे, स्वेद स्वादे जिये, जे आकाराने अगदी सुंदर असतात, बेडौल नसतात, असे जे पुरी करंजी हे जे पदार्थ आहेत ते स्पर्शाने अत्यंत मऊ असतात आणि जिलबीसारखे पदार्थ जिभेकरता स्निग्ध असतात, सुगंधी, मधुर, केशर, वेलदोडे, तूप वगैरे, साखर, बदाम हे शिऱ्यासारखे मिश्रण असणारे पदार्थ हे अत्यंत स्निग्ध असतात. रसे गाढीवरी ढिली, द्रव्यभावी आथिली, ठाये ठाव सांडिली अग्नितापे. आता साखरेच्या पाकासारखे जे पदार्थ आहेत ते अतिशय थबथबलेले असतात, पण वरचा जो पापुद्रा आहे ज्यांचा पातळ असतो असे पाकपुऱ्यासारखे पदार्थ तुपाच्या द्रविष्ट भागाने जे संपन्न झालेले असतात असे मोतीचूर लाडू आहेत, राघवदास आहेत, घेवर आहे, फेणी आहे, मालपोळे आहेत, हे पदार्थ अत्यंत मृदू असतात, स्निग्ध असतात आणि जी जागजागी अग्नीच्या उष्णतेनं सोडून दिलेली आहे, म्हणजे जागजागी करपल्यामुळे ते काळे झालेले आहे, असे जे शंकरपाळ्यासारखे तळीव पदार्थ आहेत. त्याचप्रमाणे अंगे साणे परिणामे थोर, जैशी गुरुमुखीचे अक्षर, हे जे सांगितलं आत्तापर्यंत हे नावं घेतली ते त्याप्रमाणे अंगे साणे परिणामे थोर, तर ते दिसायला लहान जरी असले तरी त्याचा परिणाम फार मोठा असतो. तसे सद्गुरूच्या मुखातली जी अक्षरं आहेत ही दिसायला जरी लहान असले तरी त्याचा परिणाम मात्र अत्यंत महत्त्वश्रेष्ठ आहे. आणि अल्प जरी असले तरी गुरुमुखातले जे शब्द आहेत हे तृप्ती देणारे असतात.
आपण तर सर्वांचंच ऐकतो, पण सर्वांच्याच मुखातले शब्द तृप्ती देतील अशातला भाग नाही. काही रजोगुण निर्माण करणारे असतात, काहींचे तमोगुण निर्माण करणारे असतात, पण सद्गुरू संतांच्या मुखातले जे शब्द आहेत ते मात्र सुख, शांती, समाधान देणारे ते शब्द असतात. आणि मुखी जैशी गोडे तैसीच ते अंतुलीकडे, ते अन्नी प्रीत वाढे सात्विक. आणि ते अन्न मुखात घातल्यानंतर जसं अत्यंत मधुर गोड लागतं, तसे ते पोटात गेल्यावर सुद्धा आरोग्यकारक असतात, बुद्धिवर्धक असतात, हितकारक आहेत. अशा प्रकारचं जे सात्विक अन्न आहे ते मनुष्यानं अवश्य सेवन करावं. आणि सात्विक अन्नामध्ये सात्विक मनुष्याची रुची असते, सात्विक मनुष्याचं प्रेम असतं, सात्विक मनुष्याला आवड असते. एवं गुणलक्षण सात्विक भोज्य जाण, आयुष्याचे त्राण नीच नव्हे हे. अशा गुणाने लक्षणाने विशिष्ट भोजनाला योग्यता प्राप्त झाली असते, काही लक्षणाने, काही गुणाने. आणि अशा प्रकारे जे पदार्थ आहेत ते पदार्थ आयुष्याला नवी दिशा देणारे असतात, किंबहुना आयुष्याचं बल वाढवणारे असतात, म्हणजेच आयुष्य वाढवणारे असतात. सात्विक पदार्थाने आयुष्य वाढल्या जाते, राजस पदार्थाने आयुष्य बळकट होत नाही पण कमी होतं. तामसी पदार्थाने आयुष्याचा नाश होणार. आणि म्हणून सात्विक पदार्थ हे बलप्रद आहेत, बुद्धिवर्धक आहेत, धर्म प्रवर्तक आहेत आणि आपल्या इष्टदेवतेबद्दल श्रद्धा, विश्वास, प्रेम निर्माण करणारे असतात.
म्हणून तेने सात्विक रसे जव देही मेहो वरिषे तव आयुष्य उससे देहाची देहा. म्हणजे जेव्हा देहात अन्नरूपी मेघ सात्विक रसाचा वर्षाव करतात, अन्नरूपी मेघ सात्विक रसाचा वर्षाव करतात, तेव्हा आयुष्याची जी नदी आहे ती सात्विक रसाने, सात्विक अन्नाने, सात्विक संगतीनं, सात्विक भावनेनं ती वाढत जाते. ती आयुष्याची नदी वाढत जाते. सत्वाची किरपाळती कारण हाची सुमती दिवसाची उन्नती भानुजैसा. त्याला दृष्टांत दिला की हे बुद्धिमान अर्जुना, एक लक्षात ठेव महत्वाचा भाग, दिवसाच्या वाढीला सूर्य जसा कारण आहे, सूर्यामुळे दिवस वाढत जातो, त्याप्रमाणे सात्विक अन्न जे आहे, सात्विक वृत्ती, सात्विक स्वभाव, सात्विक संगती, सात्विक भाव हे जे आहे हे गुणाचं पालनपोषण करण्याकरता अत्यंत या सर्व गुणाचं पालनपोषण करण्याकरता सात्विक आहाराची आवश्यकता आहे. आणि सात्विक आहारच आपल्याला सत्संगती किंवा सद्बुद्धीला कारणीभूत होतो. आणि शरीरा हन मानसा बळाचा पैकुवासा हा आहार तरी दशा कैची रोगा. आणि म्हणून हा जो आहार आहे, म्हणजे हा जो सात्विक आहार आहे, तो शरीराला, मनाला बळकटी देणारा आहे, बळ देणारा आहे, बळ वाढवणारा आहे. सात्विक आहारच सर्वश्रेष्ठ आहे. मनुष्याचं आरोग्य वाढवणारा, आयुष्य वाढवणारा आणि सात्विक वृत्ती बुद्धी निर्माण करणारा, धर्म मार्गाने चालण्याकरता प्रेरणा देणारा सात्विक आहार, आणि तो सर्वश्रेष्ठ आहे. त्यांना आरोग्य प्राप्त होतं. सात्विक आहार घेणाऱ्याला तिथं रोगाचा प्रतिकार करू शकतो, रोग प्रवेश करू शकत नाही.
हा सात्विक होय भोग्यो, तैचे भोगावया आरोग्यो, शरीराशी भाग्योदय रे जाणे. म्हणून मनुष्याला हा सात्विक आहार जो आहे तो सात्विक आहारच, ज्याला वाटतं आपण मनुष्य आहोत त्याला सात्विक आहार घेणंच योग्य आहे. आणि त्याने सर्व गुणसंपन्न सर्व वृद्धी करणारा हा सात्विक आहार घेणंच अत्यंत महत्त्वाचं आहे. अर्थातच आरोग्य भोगण्याकरता, शरीराचं भाग्य निर्माण करण्याकरता सात्विक आहाराची गरज आहे आणि सात्विक आहारच श्रेष्ठ आहे. आणि सुखाचे घेणे देणे निके उवाया ए येणे, हे असो वाढे साजणे आनंदेशी. आणि सुखाचे घेणे देणे आणि त्याचप्रमाणे सात्विक आहार जो आहे त्या सात्विक आहारामुळे मनुष्याला आरोग्य प्राप्त होते. आरोग्य प्राप्त झालं की मनाची प्रसन्नता वाढल्या जाते. मनाची प्रसन्नता वाढली की सद्विचार, सद्बुद्धी, सदाचार, सत्कर्म हे वृद्धिंगत होतात, हे वाढल्या जाते. देहेंद्रियाशी इतर स्त्री पुरुष मित्र वगैरे जे आहेत यांच्या बाबतीमध्ये सात्विक लोक जे आहेत ते सुखाचं देणं घेणं करतात. त्यांच्या ठिकाणी अहिंसक वृत्ती असते, ते कधीही हिंसा करत नाही. कोणाही जीवाचा न घडो मत्सर, वर्म सर्वेश्वर पूजनाचे हे सात्विक आहाराचं महत्त्व आहे, गुण आहे, लक्षण आहे. आणि म्हणून शेवटी ब्रह्मानंद जो आहे तो ब्रह्मानंद प्राप्त होण्याकरता, ब्रह्मस्वरूपता प्राप्त होण्याकरता सात्विक आहाराची आवश्यकता आहे आणि सात्विक आहारच ग्रहण करावा असं या सात्विक आहाराचं वर्णन या ठिकाणी भगवान अर्जुनाला सांगत आहे. ऐसा सात्विक आहार परिणमला थोर करी उपकार सभाई. अशा प्रकारे सात्विक आहार जो आहे तो शरीरामध्ये रक्तमांसादिकाच्या रूपाने परिणामाला प्राप्त होतो.
आणि मग शरीरासह अंतःकरणाला तो सात्विक आहार मोठा उपकारक ठरल्या जातो. असं या सात्विक आहाराचं वर्णन भगवंतानी अर्जुनाला सांगितलं. आता राजसी आहाराचं वर्णन भगवान अर्जुनाला सांगतात. आता राजसासी प्रीती जिही रसी अथी करो तयाही व्यक्ती प्रसंगी ग. आता राजस मनुष्य जो आहे, राजसी, तो त्याला अन्नाबद्दल प्रेम असतं, प्रेम नसतं अशातला भाग नाही. आणि त्याचंही व्याख्यान भगवान आता अर्जुनाला राजसी मनुष्याचं व्याख्यान सांगताय. कटवं लवणात्युष्ण तीक्ष्ण वृक्षविदाहिनः आहारा राजसश्रेष्ठा दुःख शोकमय प्रदाह. आता आपण सात्विक आहाराचा विचार, सात्विकाचे गुणधर्म, लक्षणं वगैरे सगळं ऐकलं. आता राजसी जे लोक असतात त्यांना काय काय आवडतं? कटवमल, त्यांना कडू आवडतं, आंबट आवडतं, खारट आवडतं, तुरट आवडतं, अतिउष्ण आवडतं, तिखट, तव्यावरची पोळी घेऊन तशी गळ्यात गिळतात, अतिउष्ण आवडतं. आणि दाहक आहार त्यांना आवडतो. दाहक, रजोगुणी माणसाला तो आहार अत्यंत प्रिय आहे. या नवव्या श्लोकामध्ये रजोगुणी आहाराचं वर्णन केलेलं आहे. तरी मारी उणे काळकुट तेने माणे जे कडवट का चुनियावणी दासट अम्लहन. तेव्हा जीवनाशी मारणं एवढंच काय ते ज्याच्या उणेपणा असतो, बाकी सगळे गुण त्याच्यात असतात. मारणं एवढाच गुण कमी असतो. असं जणू काय जे काळकुटच आहे विष, असा काळकुटाप्रमाणे राजसी आहार असतो. तर चुन्याप्रमाणे दाहक अशा प्रकारचा आहार राजसी माणसाला आवडतो. आंबट लोणचं, चिंचा, दही, आंबट ताक, आंबट पदार्थ जास्त आवडतात राजसी लोकांना. त्याचे परिणाम वाईट होत असतात. सात्विकाचे चांगले परिणाम सगळे सगळेच, पण राजसी जे आहे ते सगळे गुणधर्म लक्षणं त्याची अत्यंत विचित्र आहेत.
ते इतके काही कडू, इतकं आंबट खातात की जिभेला चटका बसला पाहिजे, एवढं ते आंबट, कडवट, तिखट, तुरट, सगळ्या अंगाला आग झाली पाहिजे. नाकात, तोंडात, भुंड्यात सगळी आग झाली पाहिजे, असे पदार्थ खातात ते. कोण? राजसी. कणिके ते जैसे पाणी तैसे मीठ बांधया आणि. शास्त्र आहे, जरी भाजीमध्ये मीठ कमी पडते वरून घेऊ नाही असं शास्त्र आहे. पण ही जी माणसं असतात त्यांना खारट जास्त आवडतं, ते वरून त्या जरी भाजीत बरोबर मीठ असलं तर टाकणारच, पुन्हा टाकणारच, पुन्हा टाकणारच. किती टाकतात? कणकिती जैसे पाणी तैसे मीठ बांधया आणि. रज राजसी मनुष्य जो आहे तो पोळ्या करण्याकरता कणकीला जेवढं पाणी लागतं तितक्या प्रमाणात त्याला भाजीला मीठ लागतं, आमटीला मीठ लागतं. काय मिठाचा उपयोग राजसी माणसं जास्तीत जास्त करतात. भाजी, आमटी, चटणी वगैरे एवढ्या तेवढेच मीठ त्याला वापरल्या जातं. ऐसे खारट आपाडे. राजसी माणसाला काय आवडतं जास्त? खारट, तुरट, तिखट, आंबट हे जास्त आवडतं. ऐसे खारट आपाडे राजसा तया आवडे. उन्हाचे निमिषे तोंडे आगीची गिळी. अतिशय खारट पदार्थ रजोगुणी माणसाला आवडतो. जो खारट खाणार आहे, समजा रजोगुणी आहे आणि गरम, तर मी मगा सांगितलं तुम्हाला, गरम इतके खातात ते की जणू आगच गिळतात झालं. मी तुम्हाला सांगितले, काही लोकांना तव्यावरची पोळी लागते, तव्यावरची पोळी ते तसेच गिळतात. ते कसं काय होत असेल मला माहीत नाही. काय अजून इथं काय म्हणलं त्यांनी की जणू आगीच गिळी, तो जणू अग्नी गिळतोय. तसं राजसी माणसाचं आहाराचं वर्णन करत आहे. वाफेची या शिगे वातीही लाविल्या लागे तैसे ऊन मागे राजसतो. गरम पदार्थातून निघणाऱ्या वाफेच्या वरच्या टोकाला जर आग लावली तर आग लागेल, इतकं गरम असतं ती वाफ त्याची. आणि एवढे गरम पदार्थ जेवताना तो मागतो, गरम आणा, गरम आणा, गरम आणा. जास्तीत जास्त गरम पदार्थ त्याला आवडतात.
वावदळ फोडोनी ठाये, साबळू डहारला आहे, तैसे तिखतो खाये जे घाये विन रुचे. मी मगाच तुम्हाला सांगितलं की वावदळ म्हणजे कठीण खडकाला जागच्या जागीच लोखंडाने फोडावं लागतं. कठीण खडकाला तो लवकर फुटल्या जात नाही आणि तो इतकं तिखट खातो की तिखट घाव घातल्यासारखं त्याला होत. तैसे तिखतो खाये घाये विन रूपे. घर खडकावर जर मारली कुदळ, पहार, हातोडा तर जसे त्याचा टवका निघतो काय, तसा घाव घातल्यासारखं याला तिखट आवडतं, भयंकर तिखट. की त्रिवेणी संगम सुरू असतो पण खातोच तो. नाकातून पाणी येतं, डोळ्यातून येतं, तोंडातून येतं, तरी तिखट खातोच. आणि राखेउनी कोरडे आत बाहेर एके पाडे, तो जिव्हा दंशू आवडे बहुतया. आणि जो राखेप्रमाणे कोरडे कोरडे करकरीत पदार्थ आतून बाहेरून एकसारखेच, आतही तिखट आणि बाहेरूनही तिखट, असे जिभेला जणू चटका देणारे, जिभेला चावा घेणारे पदार्थ, असे तिखट पदार्थ त्याला तोंडी लावायला फार आवडतात. कुणाला? राजसी माणसाला. परस्परे दाता आदळू होय खाता, तोगा तोंडी घेता तोसू लागे. आणि खात असताना दात एकामेकावर आदळले पाहिजे, धडाधड धडाधड खडाखड. केव्हा आदळतात? हरभरे खाताने, फुटाणे खाताने, दात निब्बर पदार्थ खाताने दात एकमेकावर आदळतात, तेव्हा त्याला बरं वाटतं. राजसी माणसं दाताला दात असे आपटले पाहिजेत, मग त्याला बरं वाटतं. असे पदार्थ खाताने तो संतुष्ट होतो. मग तोसू लागे म्हणजे संतुष्ट होतो.
आधीच द्रव्य चुरमुरी वरी परिवर्ती मोहरी, जे घेता होती धुवारी नाके तोंडे. आधीच द्रव्य चुरमुरी, अगोदरच कांद्यासारखे पदार्थ, लसणासारखे पदार्थ, मिरचीसारखे पदार्थ भयानक झणझणीत असतात आणि त्यात पुन्हा मोहरीचं मिश्रण घालून केलेल्या कोशिंबिरी आहेत वगैरे, ते फारच त्याला आवडतात अशा लोकांना. राजसी लोकांना की तो तोंडातून नाकातून ते खाल्ल्यानंतर वाफा निघाल्या पाहिजे, इतका तो अशा प्रकारे तिखट गरम वगैरे खात राहतो. असं राजसी लोकांचा आहार कसा आहे, सात्विक लोकांचा आहार कसा आहे, याचं वर्णन भगवान अर्जुनाला सांगता आहे. तेव्हा झालेली सेवा भगवत चरणी समर्पित करून राहिलेला जो सेवेचा भाग आहे तो आपण उद्या पाहू. पुंडलिक वरदा श्री
ज्ञानदेव तुकाराम. ओम नमः पार्वती पतये, हर हर महादेव.
उद्या तुम्ही सगळे येणार का? आणि सगळे येत असाल तर मी येण्यात येणार नाही. अगोदर मला आता सांगा.